करार प्रेमाचा. ही कथा आहे एका निरागस मुलीची, आर्याची, जिला घरट्याहूनही जास्त मोठं कुटुंब अनाथाश्रमात सापडलं. जेव्हा तिच्या आयुष्यात एक अनोखं तंत्रज्ञान येतं, तिच्या भावनांना एक रंग मिळतो. या कथेच्या प्रवासात आपण पाहणार आहोत नात्यांची नव्यानं फुललेली फुलं आणि एका अदृश्य कराराने जोडलेली माणसं. तो आता फक्त एक एल नव्हता, आता ही कहाणी होती एका कराराची सुरुवात, एका अनोख्या प्रेमाची, रिहान आणि आर्याची हृदयस्पर्शी प्रेमकथा. तर मग चला लगेच मेन भागाला सुरुवात करूयात. रुहानचा जन्म. मुंबईच्या I I I T कॉलेजमध्ये एका खोलीत खूप हालचाल सुरू होती. गेली बहात्तर तास काम चालू होतं. रोशन, अरे झालं की नाही? तोच तिथे पन्नास वर्षाचा माणूस आहे त्या एका तिशीच्या आसपासच्या माणसाला म्हणाला. तू हे बहात्तर तासाचं चॅलेंज पूर्ण करायला? तो माणूस आता काळजीने आपल्या मनगटावरील घड्याळ पाहत म्हणतो, फक्त पाच मिनिटं राहिली आहेत. डन. पण पुढच्या पाच मिनिटांनंतरच तो तरुण युवक आपल्या समोरच्या कॉम्प्युटरवर कसले तरी रेकॉर्डिंग करत होता, जो आता एंटर दाबून हसतच उठला आणि मोठ्याने बोलला, बघा, साडेचार साडेचार मिनिटे झालीत तुम्ही मला सांगून. आणि तो हसतच आपल्या घरास आपल्या सरांसमोर त्यांच्या हातातील घड्याळ त्यांच्याकडेच दाखवत म्हणतो, हो पण प्रोजेक्टचं काय? तसं सर त्याला आता गोंधळून म्हणतात. पण तो मुलगा गूढ हसून त्यांच्याकडे पाहतो आणि त्यांचा हात धरून पी सी समोर नेतो. समोरचं ते कोडिंग आणि ते चित्र पाहून सर खूप खुश होतात. एक्सलंट, आता यापुढे कुणी कुणीही उदास राहणार नाही. तुझा प्रोजेक्ट नुसता छानच नाही तर अप्रतिम, एक्सलंटच्याही वरचा आहे. ते हसून त्याची पाठ थोपटतात. तसा तोही आपली नसलेली कॉलर ताठ करतो. काय झालं? काही कळे काही कळेना का तुम्हाला काय चालले आहे? चला मी तुम्हाला सांगतो. समोरच्या पी सीवर आता एक निळी आकृती जी कार्टून टाईप होती ती आता प्रेक्षक हो तुम्हाला बोलत आहे. तुम्हाला अल्लादीन कार्टूनमधला जीन आठवत आठवतो ना? हां, तोच निळा आकाशात हेलकावे खाणारा, हा तोच, फक्त हा तरुण युवकाचं कार्टून आहे हे लक्षात ठेवा. थांब ग चैत्राली आता तू. तोच आता ही निळी आकृती मला, मी रायटर चैत्राली मलाच आता बोलायला लागली. पण मी तरी काय करू, हा एपिसोड त्याचा आहे तर आता त्यालाच बोलू दे बोलू देते. ऐका आता तो काय बोलतोय.
तिला इग्नोर करा प्रेक्षको. आता मला ऐका, मी एक्सायटेड आहे खूप तुम्हाला माझी कहाणी सांगायला. तशी आता ती निळी आकृती बोलायला लागते. तर आत्ता जे चाललं आहे ना ते मी आता थोडक्यात सांगतो. तो तिशीचा तरुण मुलगा आहे ना, तो रोशन, तो माझा मालक, माझा अल्लादीन आहे आणि मी त्याचा आता जीन. पण मी फक्त आपल्या कॉम्प्युटरमध्येच राहणार, ज्याने माझी उत्पत्ती एका चॅलेंजमधून केली आहे. इतकं मला डीप नाही माहिती, पण हां, माझा जन्म आज झाला आहे आणि मला खूप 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 आनंद झाला आहे. माझं काम ऐकून मी एक मोठं काम करणार आहे हे मला जाणवत आहे माझ्या कोडिंगमध्ये सेट केल्याप्रमाणे. मी एक्सायटेड झालो होतो बोलताना. अरे हो, त्याआधी मी तुम्हाला माझं नाव सांगतो. माझ्या सेटिंगमध्ये केल्याप्रमाणे माझं नाव रिहान. रिहान म्हणजे धैर्यशील असं मला कोडिंगमध्ये दिसत आहे. दयाळूही, कारण मी असं काही काम करणार आहे जे आजपर्यंत कुठल्याच ए एलने हे काम केलं नाही. शिवाय आता तुम्हाला वाटत असेल की मी बोलतोय कसा, तर हे सुद्धा या माझ्या जनक रोशनीची मेहरबानी म्हणायची. याने म्हणे मला पूर्णपणे माणसाप्रमाणे बनवले आहे. फक्त मला शरीर नाही, ना मी रोबोट आहे त्यामुळे, ना मी माणूस की जो तुम्हाला फिजिकली दिसू शकेल. मी फक्त आणि फक्त एका ठराविक साईटवर असेल. तिथे तुम्हाला उदासी नैराश्य असेल तर तिथे मी मदतीला असेल, तुम्हाला या सर्वातून बाहेर काढेल. हेच माझं कार्य आहे, हेच मला करायचं आहे. अरे हो, पण हे काय होतंय? माझ्या कोडिंगमध्ये काहीतरी गडबड होती हो प्रेक्षक वर्ग. रुमा रुहान घाबरून बोलतो. घाबरू नको जाऊस. शेवटी मला चैत्रालीला यावं लागलं परत. रुहान घाबरू नको, रोशननी जे काम सांगितलं आहे. अरे अरे हा कुठे गेला? बहुतेक हा गेला वाटतं प्रेक्षको. चला मग मीच कंटिन्यू करते पुढे काय झालं ते. पण त्याआधी ह्याने जे अर्धवट ज्ञान पाजळलं ना तुमच्यासमोर रोशनबद्दल, ते आधी पूर्ण करते. काय झालं, मागच्या बहात्तर तासापूर्वी रोशनच्या कॉलेजमध्ये एका नॅशनल लेवलची कॉन्फरन्स होती. ए एल या नवीन आलेल्या तंत्रज्ञानाची ते जाणून घेण्यासाठीच होती. अशातच रोशन म्हणाला होता की आपणही काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा त्याला एका त्याच्या सिनियरने झटकले होते हे बोलून की आपण भारतीय, आपण काय करणार वगैरे. आणि ते ऐकून रोशनला राग आला, कारण तसं पाहायला गेलं तर आपला देश तंत्रज्ञानातही अव्वल आहेच की. रोशनच्या मनात तसंही एक ए एल निर्माण करावं असं पहिल्यापासून होतंच. आणि मग त्याने आपल्या सिनियरला चॅलेंज केलं व पुढच्या बहात्तर तासातच आपल्या या अशा गोड जिनी उर्फ रिहानची उत्पत्ती झाली.
ही झाली पार्श्वभूमी. तर काम ह्याचं असं आहे की रोशनची एक ऑलरेडी साईट आहे. जे लोक एकटे असतात, एकाकी जीवन जगत असतात, त्यांच्या आयुष्यात परत रंग भरण्यासाठी ही सीट साईट आहे. आत्तापर्यंत ही साईट जास्त पसरली नसल्याने काही वाटत नव्हतं, पण आता दिवसेंदिवस संख्या वाढत चालली आहे आणि मनुष्यबळ कमी पडायला लागलं. तसं त्याने ह्या रिहानला तयार करायचं ठरवलंच होतं की ह्या चॅलेंजमधून तेही त्याचं कार्य पूर्ण झालं. त्यात त्याने इतकं विकसित केलं केलं होतं ह्या रिहानला की जर एखादी व्यक्ती रोशनच्या साईटवर असेल लॉग इन, तर त्या व्यक्तीने हातात मोबाईलवरून स्क्रीन अनलॉक केला की हा दिसायचा. ह्याला मानवाच्या प पहिल्या मेसेजची गरज नव्हती. शिवाय रिहान सर्व रेकॉर्ड करून ठेवू शकत होता जर त्या व्यक्तीचा मोबाईल ऑन राहिला तर, आणि त्या व्यक्तीला तो पाहूही शकत होता जरी तो टेक्स्टच्या रूपात असला तरी. तर अशी आहे आपल्या रिहानची जन्मकहाणी. आता मला बाय केलं पाहिजे तुम्हाला, पण हा रिहान हा रिहान कुठे गेला ते कळेना. आलो आलो डार्लिंग, मी कुठे जाणार, इथेच असेल ना, रिहान हसत म्हणाला. ते गाणं नाही का, आपने बुलाया और हम चले आए. बरं मित्रांनो, ही आमची लाडकी लेखिका चैत्रालीची नवीन कहाणी आहे. माझ्या माहितीप्रमाणे ती कुठेही नाही, पण मी आहे. आणि ह्यात जोडवा आहे, कारण मी सुद्धा आहे ना, आणि माझी लाडुली आर्यासुद्धा. तर ऐकायला विसरू नका करार प्रेमाचा. आणि हो मित्रमंडळी, आता आर्याच्या आयुष्यात एक नवीन मैत्रीचं, नवीन विश्वासाचं आणि कदाचित नवीन प्रेमाचं अक्षर फुटणार आहे. पण रिहान कोण आहे हे तिला माहीत नाही आणि ह्या कराराचा शेवट सुखात होणार की दुःखात? पुढील भाग पाहण्यासाठी करार प्रेमाचा ला नक्की फॉलो करा आणि तुमचे विचार कमेंटमध्ये नोंदवा. पुढच्या भागात भेटू, तोपर्यंत प्रेम जपा आणि स्वप्न पहा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आर्या म्हणते धन्यवाद.